गोवा सांगून किरा जाताना राजेशोवा हाऊ करीन करीन अगावगिरी करायची नाही तुम्ही काय बारा महिन्याचा हो काय हो माझ्या समोर असे करायची नाही कपडे शपफडी तुम्हाला भैते माझा अंदाज चांगला मुवा आपली झरक गोवा बाकीच्या बोवांपेक्षा जय वेगळी असा करीन आणि तसा करीन अरे मेल्या तुला एक गाणा जर तारासोबत जाता येत नाही त्यांच्या संगीत व्यक्ती मला सांगावं दादा असतील अमोल दादा असतील लांबोरी बोवाणी जी मध्ये गाणी जर स्केलला गाणी नसतील ना तर माझ्याकडनं पाचशे रुपयाचं बक्षीस घेऊन बघ अरे मेहन्यान तुम्हाला धड गाणं गाता येत नाही ताला सुरात आणि तुम्ही असा करीन आणि कसा करीन दुसरा विषय बोवाळी बघा बो म्हणतात की मागणा फुडून मी जो मागणं भाजलोय तो म्हणतात ह्यानी माझा कंप्लेन ठेवून कंप्लेन एवढा येणारा माणूस आधी टमरेल घेतात आणि नंतर पांडुरंगाचं स्तवन घात <laughs> एमपीएससी अरे मेल वारी करणार वाद्यास कवलं बुवा तुम्हाला द्या ना तुम्हाला मला चार काय दहा शिवाय द्या बुवा तुम्हाला दहा द्या कारण तुम्हाला लय झोला नाही माझा आज वार बो तुम्हाला मला शिवायच द्यायच्यात ना देवाचं नाव घ्या ना म्हणतात टमरेल मेला मी तुला मला चिंपाट पण थायला ठेवायचं नाही माझा चिंपाट माझी धुवायला पण मी तुम्हाला ठेवायचो ना लक्षात घ्या दुसरा विषय असा मी मग अशी म्हटलं की बुवा त्याला सुरात आहे ना बुवा जोरात पण नाहीत आणि बुवा सुरात पण नाही म्हणून बघा बुवा म्हणजे माझ्या बुवांचे व्हिडिओ घ्यायची इंस्टाग्राम वरती गवायला गेल्यावर बुवा लग्नाची आणि खाण्याची गाणी लय भारी बोलतात बघा तुम्ही ऐका बुवा लग्नाची गाणी लय भारी बोलतात बुवा एक तुम्हाला माझं सांगणार आहे आणि बसल्यांमध्ये पण माझ्या रसी प्रेक्षकांना माझं सांगणं आहे बघा जर यंदा कुणाचं कर्तव्य असेल हे माझ्यात पण काय काय व्हायनावर वाहिनावर यंदा होय पण माझं सांगणं तुम्हाला जर कुणाचा यंदा कर्तव्य असेल तर लग्नाची गाडी घ्यायला आपल्याकडे माणूस फुरड आहे हो काय टेन्शन घ्यायचं नाही अगदी वाडा वडिलांची गाणी त्यांना माहितीच सगळी गाण्याची म्हणू नका लग्नाची म्हणू नका पाचशे रुपयाची मजुरी जरी तीनशे रुपये दिली होती दोनशे रुपये डिस्काउंट मिळ माणूस तयार आहे आपल्याकडे अरे म्हणे बघा आमरे बोवा तुम्ही जे बोलून गेलो ना हाऊ आणि ताऊ तुमचा याड कसा शब करतो जाता जाता म्हणून म्हणून विषायस म्हणायचं आहे काय बघा अरे पुरी स्तवन स्थवन गायली आहे ना गुवाणी स्तवन गायली वा स्तवन गोवांची होती गोवा सुरुवातीला व्हॉडलव स्तवन गाता नंतर आलो जरा पाखरा

माझ्यापेक्षा मोठेच आहात पण माझ्या कलेत बुवा माझ्या कलेत बुवा तुमच्या खांद्याला खांदा लावायची माझी तयारी आहे बुवा म्हणतात गदागिरी माझ्या समोर करायची नाही मी तुम्हाला धूप पण घालत नाही बुवा खरं सांगतो तुम्हाला मी तुम्हाला धूप घालत पांडू हरी पहिला विषय बघा बुवा तुम्हाला बुवा दादा फक्त उघडे घाना बोवाला बोवाला झमला माझा आणि जाता जाता बोवाला कसा झमवतो बघा म्हणून बघा हा की झाला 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 तुला अभिमान झाला बघा मित्र झाला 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 तुला अभिमान झाला बघा विश्वास आहे रविंद्राला विश्वास आहे मला टी भी, भीम भीम भीमा ताकीचा होतो गर्व पण तो माझ्यासारखा ताकदवार कोणच नाही गोवासारखा गोवाला वाटत मीच बरं मोठा शाळा तुझा याड कसा काढतो बक्ष्या मला गर्व झाला तात्तीचा पण तो माझ्यासारखा चाकेत होऊन कोण नाही म्हणून मारुती मांजराचं रोप घेऊन बसतो वाटे शेवटी आणि मी बरोबर ना पुढे काय होत बोवायका तू स्वसा तुश्वाच्या मग गर्व केला गाड्या तू श्वसा गर्व झाला गर्व झाला तात्तीचा त्याला गर्व केला

झिमल नवीच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत मानाचा मोजला करतो माझे बंधू आज पुन्हा दादा खाली या ठिकाणी आज मला भाषाभुरीमध्ये बसते पानाचा मोजला करतो दुसरा विषय असा बघा हा गोवा गोवा लोकांना सांगतो म्हणजे मी हसतो लोकाला आणि शेगू आहे गोवांच्या नाकाला गोवा लोकांना सांगतात काय ती नवीन द्या बोवा आजचा मुंबई अंगमान पाचवा कार्यक्रम करतो प्रत्येक कार्यक्रमाला युट्यूबच्या माध्यमातून तुम्ही ऐका राजेश भोवाची गाणी नवीन आहेत काय बुला दादा काय हो जिमल भोवनचे बंधू आजचा मुवा पाचवा कार्यक्रम करतोय पण गाणी लोकांना नवीन देतोय तुम्ही काय करता हो गेल्या आपला कदम आणि पदमच तुमचा चालू आहे तो बदला ना कुवांचा हलाप एक गोवांचा स्ट्रोक एक तुमच्यामुळे काय दुसरा काय नाही का राहिला विषय बघा दुसरा असा कुवाणी बघा कुआ म्हणतात कोणी माझ्या गवणीची कठीण दिली बघा तुला महत्वाचा विषय आहे आणि हा जर पटला माझा विषय सुद्धा निश्चित टाळे वाचवा नाही वाजवल्या जबरदस्ती मी माझी गवण काय केली माझ्या गवडीचा विषय मित्रांनो असा होता की राधा कानाला सांगते रातून दिवस आमच्या घरी चोऱ्या फाऱ्या करतोस मग त्याची तक्रार मी तुझ्या आईकडे सांगते बरोबर आहे ना आईला सांगून सुद्धा तू तुझ्या चोऱ्या करणं थांबवत नाहीस मग तुला करायचं काय वा म्हणतो स्त्रीची म्हणतात बाजू म्हणतात तुम्ही म्हणता आई स्वतःची घातली मित्रांनो काना काय तिन ऐशी सांगतो काय हो जबरदस्ती काना बिनायशीचा होता काय माझा विषय कसा होता की तुझ्यात माझ्यात जे भांडण आहे ते मिटवण्यासाठी आय तुझी बरोबर ना हाच माझा विषय होता वा म्हणता तिने स्वतःचीच घरते वा काना बिन आशीचा नव्हता दोन दोन आयांचा मुरगा होता दों -दों तो देवकी पण होती आणि यशोका पण होती आणि एस सी म्हणून तुम्हाला सांगितलं तुमचा अभ्यास व शक्य तुम्ही कमी आहे मी माझी गवण गायली ती चाल अशी होती साध्या नोटीत गवून दिसते शंभराची मारताय ये, ये, ये मरता येई गेला ये माझ्या गवणीची कटिंग देता आहे मग तो भेटायला जावं मी गुन्ह्यात तुझ्या गाणात काय मेला होतील मुद्दा काय ना बाकी तू बघा उठू दिसते शंभराची वेळी काय आणि बुवा कटिंग करताय बघा अतिशय ना बुवा यांचा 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 हे ये, गेल्या वर्षी पर्यंत फेटा मांडायचं त्यांच्या टोपी वाजायचं पण बुवा त्या टोपी खालचा जो मेंदू आहे ना तो जरा बारीक पण वापरा आणि बुवानी कटिंग दिली माझी त्या कटिंगची चाल त्यांची होती अशी म्हणतो भेटल जावा मी गुन्ह्यात म्हणजे म्हणजे तुम्हाला माझी कठीण द्यायला जमलीसत आहे बोवा म्हणतात मी नी आहे निजवली नी? हे म्हणतात तुझी सासू निजव तुम्हाला कोणी निजवायचे तिथे जो मग माझा काशी नाही बुवा दुसरा विषय म्हणतात म्हणतात मी हे मला म्हणतात की मी नाचाय मला दोन पोरा आहेत आणि म्हणतात तुमची प्रॉपर्टी मग माझ्याकडे द्या बुवा मी अजून पहाट आहे हो जशी झोन तुम्हाला आहेत तशी बुवा दोन मला पण आहेत बुवा लक्षात ठेवा आणि मी बोवा तुम्हाला नाशा बोललाय ना त्याच्यावर अजून अभ्यास करा बोवा कारण मी बाजू मांडतोय आधी जी मी राधेची बाजू मांडतोय मग माझ्या बाजूमध्ये मी कसंही नाचेल बोवा पण मी तुम्हाला नाचा का म्हटलं बोवा चार वेळा माझ्या सोबत आहोत चारी वेळाला आज तुम्हाला जो माझा झोंबलाय ना बोवा तुमचे कपडे मीच भांडणार तुम्ही आज देऊन ठेवा बोवा तुमच्या चोपटीवर कुठं तुमच्या चोपडी म्हणून बघा दुसरा विषय कसा काय बघा मित्रांनो मी वैयक्तिक नाही गोटीवर बोलणार नाही जातीवर बोलणार नाही नावावर बोलणार माझा विषय कसा आहे बघा कुणीही मनाला वाटून घेऊ नका बुवा तुम्हाला लई झोपलाय तुम्ही पण मनाला काय वाटून घेऊ नका आता मग अशी म्हटलंय काल चोच चालू आहे म्हणून बघा अरे नाही हो नाही होणार ना माप तू केलेलं अरे तुझ्या सारख्या बापी न मग काही विचारचे आपले हवा राला ऐका अहो काही विचारते आपले आवा रा अंड कुटून या अहो ती विचारे आपले आवा रा या कुटुंया धनगरा आपण पाप करतो आहे ना आपण ऐका पूर्ण जातो म्हणतो मी जे पाप केलंय त्यात तुम्ही माझे भागीदारी व्हाल का वाल्या कोळ्याची बायको म्हणते तुम्ही जे पाप केलं वाल्या कोळ्याची बायको कोण म्हणतात तुम्ही जे पाप केलं त्याची आम्ही भागीदारी होणार तुम्ही हे घन वा वाल्या बायको म्हणते तुम्ही हे घन जे घराला आणलं ते घरात आणलं ते तुम्ही कुठून आणलं कसा आणलं त्याची श्यामाला काय देणं घेणं एवढाच बोवा तुम्हाला आरपार लागेल माझा ठोका कसा बघा हा तुम्हाला सगळीकडनं झोपल म्हणून नाही होणार माफ तुझे नाही होणार माफ तुमेला तुझ्यासारख्या बापी ने आपले आम्हाला आपले वा? तुम्ही गेल्या वर्षी पण आपण झाला याही वर्षी बुवा तुमचा पत्ता खट तुम्ही दिलेल्या माझ्या प्रश्नाचं उत्तर बुवा हे चुकलेलं आहे दादा तुम्ही किती मिनिटं आहे किती आठ आठ लावतो वाट आठ आणि म्हणून बुवा अजून तुम्हाला सांगतो अभ्यास करा अजून घासा थोडी माझ्या विषयाचं उत्तर शोधायला तुमचा जो विषय आहे बुवा गेल्या वर्षी बोलता विषय नवीन होता आणि मला वाटतं या वर्षी परत बुवांचा विषय वेगळा आहे बुवा आपला पहिल्यांदा त्यासाठी जन्माचा कार्यक्रम आहे निश्चित गोवा इथून पुढे आपल्या कार्यक्रमातून होणार आहेत गोवा बुवा तुमचा बोवा माझा कार्यक्रम लागेल निश्चित गोवा तुमचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल पण आज बुवा माझ्याकडे तुमचं उत्तर नाही आहे आणि म्हणून गोवाने त्यांची गवण गायली मला असं वाटलं की बोवानी माझ्या गवणीची कठीण चुकीच्या सालीत दिली पण मला असं वाटतं की बुवानी जी गवण गात गोवा काय गवळण गात काय पद गात मला काही समजलंच नाही तो बोवाय म्हणून गोव्यांच्या गवळ एक चालू होती कि वादा वादा ना तो बो वाग तुमच्या गवळ कशी आली बघा की का ना गोभोळा लाडू तू नको ते वड्या गावाला लग्नाचे अरे काना गोभोळा

तुमच्या जर दम तर मला थांबवा म्हणता जर शिष्य एवढा उड्या मारत असेल तर गुरुनं पण त्याच्या आळा घातला पाहिजे बोला तरी अजून गुरुना शिष्याचा कासरा जोरात धरलेला नाही ज्या दिवशी हा कासरा सुटत माझ्याशी बारी करायचं बनवा आज तुम्हाला सांगतोय बोवा आणि म्हणून बोवा तुम्हाला आजही मी सांगतोय माझं आणि तुमचं काहीच वेळ नाही तुम्ही किती तापून या तुम्ही किती खाणं चोंद परत नुसतं आपलं पाणी ना चोनतही चोनतही खाली किती बुवा तुम्ही उड्या मारा किती तुम्ही काय पण करा पण बुवा असं तुम्हाला सांगतो ज्या ज्या वेळी माझ्या समोर असा तुमचं कपडं वरण मिचकरी ह्याच तुम्हाला सांगतो आणि म्हणून बघा पुढचा विषय गातोय एक फरमाईश तो भारी मित्र थांबवतो म्हणून म्हणायचं बघा हा की लांब गाडी हिवाड लांब गाडी हिवाडमुन रमाश्ण खोबाड कुठे आहे तुम्ही केला वा वा त्याला लो शॅम्पू लावतात शॅम्पू एका ठेकून दिला उवा नाही व्हायच्या उवा कशा कधी खरडवून नाही ठेकून पण मस्त असत असता असता म्हणून म्हणजे की लांब दाडी हिवाडभ रूप घेतलं याच आगीआर लांब दाडी हिवाडभ रूप घेतलं याचं गेह तीव्रतेला बसवल विषय मित्र आहे रावण गोसाव्याचं रूप घेऊन जातो सीता महिला पण येतो त्याच्या अशोक मनात एवढाच गो विषय आहे ना प्रतिमतेला बसवल बघा या भीत मागेल गोसाव्याचं रूप घेऊन आला माय भिक्षा घे माय आणि लक्ष्मण नशा मांडून हा तिला घेऊन आला बाहेर भीक मागा गेला गेला सीता महिला घेऊन एवढाच गोवा लांबा दाडी ही वाढवून घेतले

कार्यक्रम उपस्थित आहेत अनंत हा सामना दिनांक जुलै रात्री साडेआठ वाजता साहित्य संघ मंदिर गिरगाव या ठिकाणी होणार आहे तरी सर्व प्रेक्षकांनी त्या कार्यक्रमाची मजा घ्यायची आहे तसेच माझे शिष्य नवयुव शाहीर आहेत गोड गाण्याचे गायक कुमार वेदांजी जाधव आणि भावेश गोदिये असे या दोन युवा शाहिरांचा कार्यक्रम एकवीस तारखेला विनय पार्ले शिवजयंट्य मंदिर मित्रांनो याच रंगमंचावरचे ठीक रात्री आठ वाजता होणार आहे तर याही कार्यक्रमाची सर्व प्रेक्षक वर्गाने माझ्या घ्यायची आहे कोकणी कला लांजा राजापूर शिमन क्लब मुंबई यांचे अध्यक्ष तुलादादा घाडी यांचकडून खास राजेश भवनसाठी एकशे एक लोकांचं एक पारितोषिक आहे फरमाईश आहे एकदा तरी बायको मान तसेच कोणवाडी कोणवाडी हनुमान मंडळ जय आयोजित मी शाही राजेश टीका आणि शाही रंगमंचावरती रविवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस ठीक सकाळी दहा वाजता या संगमंचा कार्यक्रम का होणार आहे परत मित्रांनो फक्त उद्याचा दिवस मध्ये आहे परवा यांच्यानी माझी झोपी परत पुण्याला होणार आहे वा म्हणून तुम्हाला सांगतो तुम्ही मग म्हणतो ना नालायगिरी काय म्हणते बुवा नालायगिरी मला नालायक म्हणा मला आगाव म्हणा मग तुमच्या डोक्यावर बुवा हा तुम्ही आणि म्हणून परमेश मग अशी माझे बंधू प्रवीण दादा डोईपुळे प्रत्येकाचे एक एक उकडे परमेश होतो आणि बारीक थांबवतो दादा बघा मित्रांनो जो माझा गण मी नवरात्रीमध्ये गायला होता त्या गाण्याचा एक उकडा घेतो दादा फक्त स्केल की दाद्या get yeah. yeah.

आणि म्हणून पुन्हा एकदा या सर्व आयोजकांचे मनापासून आजार कलाकाराला सेवा झाली असेल गोड बांधून घ्या बोवाला पण एक वादा सामना आहे बोवा तुम्ही तापवून या रेद बोवा तापवून या बोवा तुमच्यानी माझी मैत्री या कार्यक्रमापुरता बोवा तुमच्यानी माझा वाद आहे इथून गेल्यानंतर तुमच्यानी माझी बोवा मैत्री अशीच काय राहणार आहे आणि म्हणून तुम्हाला देखील तुमच्या दुसऱ्या पिढीसाठी शुभेच्छा देतो आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीत तुमच्या सर्वांच्या साथीनं माझा कार्यक्रम संपला असं या ठिकाणी जाहीर करतो बोल श्री गणपती गजान